नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण दरवर्षी आपण जेव्हा गावी येतो तेव्हा आपण एका डोंगरावरती जातो. त्या डोंगरावरती आपण जातोय ते तुम्हाला दाखवेन, ते डोंगर कसं आहे आणि त्या डोंगरावरून काय दृश्य दिसतात ते तुम्हाला दाखवेन मी. किती सुंदर असं आहे ते तुम्हाला दाखवेन. आपण आलो आहे इथे. पावसाळ्यात इथे पाणी भरतं दरवेळी, तर हा पाण्याचा फ्लो जो आहे तो खाली जातो पूर्ण आणि तिकडे खाली एक वॉटरफॉल आहे छोटा, तो जर मी कॅप्चर केला तर करेन. हे बघा, हे आहे ते पाणी. अरे बापरे, लागलं काटा लागला. तर ही बघा, ही पायवाट आहे. ह्या पायवाटेने आपल्याला जायचं आहे, थोडं वरती वरती असं त्या डोंगरावरती जायचं आहे. हे आपण तुम्हाला मगाशी दाखवली ही पायवाट आहे, त्या पायवाटेने आपण जातोय. असं पुढे जायचं आपल्याला, तिथे तिथे असं जाऊन त्या इकडे आहे, आपण जातोय पुढे.
ती विहीर पण दाखव, ती विहीर दाखव, विहीर.
नाही, ते विहीर वगैरे मी काय दाखवत नाही, भीती वाटते मला. विहीर मी नाही दाखवत.
हा आंबा अल्कोहोलिक का लागतोय?
अल्कोहोलिक का लागतोय, फवारणी केली त्याच्यावरती. ह्या पायवाटेमध्ये यांना मध्येच पाण्याचा फ्लो आहे, छोटा पाण्याचा फ्लो आहे.
आज मग कधी कधी काय पण टाकू शकतो, सांगू शकत नाही.
बघा मित्रांनो, ह्या पायवाटेने आपल्याला जायचं आहे वरती वरती वरती. खाली बघून चालावं लागतं मित्रांनो, पावसाळा पडलाय ना. तर आपण आलो आहे आता त्या डोंगराच्या इथे. <clears throat> आपण थोडंसं पुढे बाकी अजून चालायचं, आपण चालतोय. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो तो डोंगर कुठे आहे. आंबा ते समोर दिसतंय ना, तिथे आपल्याला जायचं. तिथून जे मित्रांनो दिसतं खूप छान आहे. ज्यांना मित्रांनो हे आवडतं ना, जसं की ग्रीनरी, हिरवळ जास्त आवडते मित्रांनो, त्या लोकांसाठी हे खूप छान आहे. आता इथून आपल्याला जायचं आहे, अजून थोडंसं चालायचं आहे. हे जवळ वाटतं पण थोडंसं चालावं लागतं. ह्यांच्यासाठी जवळ आहे, पण जर तुम्ही पहिल्यांदा आला तर ते जवळ नाही, तुम्ही थकून जाल. मग आपल्याला इथे इथूनच जायचं आहे, इथून असं तिथे जायचं आहे बस. तर तुम्हाला डायरेक्ट वरती जाऊन दाखवतो कसं आहे कसं नाही आहे ते. ओके, आपण आता तिथे पोचलो आहे स्पॉटवरती. तुम्हाला दाखवतो आता दृश्य. हे बघा, ते बघा. आता असंच आपल्याला वरती जायचं आहे. वरती जाऊया आणि वरून तुम्हाला दाखवतो कसं दिसतं ते. हे बघा, खूप चढ आणि हे खूप गवत झालंय ना, गवतामुळे जरा सांभाळून चालावं लागतं आपल्याला. इथे वरती जायचं आपल्याला. माझा आवाज थोडा ब्रेक होईल कारण का हवा खूप आहे. आणि कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा की तुम्ही कुठून बघताय. तर मित्रांनो, हे ते दृश्य आहे जे तुम्हाला दाखवायचं होतं. हे बघा, हे बघा, पूर्ण चारी साईड.
साईडला ग्रीनरी ग्रीनरी.
टीव्ही बघाय बसला.
लास्ट टाइम आपण तिथे गेलो होतो, लास्ट इयर त्या ह्याच्यावरती गेलो होतो. हे बघा किती छान असं आहे. तर मित्रांनो आता डोंगराच्या आपण खाली जातोय, बघतो अजून काय काय एक्सप्लोअर करतोय. हे बघा, हे जे पाणी आहे ते खाली जाऊन कुठेतरी भेटतं असे माझे भाऊ बोलतात, तर आपण तिकडे जाऊया. आणि हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगत होतो ना, खूप छान आहे. हे डोळ्यांनी जर बघितलं ना तर खूप छान आहे. मोबाईलमध्ये एवढं तुम्हाला मे बी समजणार नाही, पण चला जाऊया आता खाली. हा हा रस्ता आहे मित्रांनो, सांभाळून आपल्याला जावं लागेल. इथून खाली जायचं आपल्याला आणि खाली पोहोचून दाखवतो की आपण कुठे जातोय. ही पायवाट आहे, आपल्याला जायचं आहे इथून. पावसाळ्यात गावी नाही आलात मित्रांनो तर काय आलात, गावी तर आलं पाहिजे. तर आपण आलो आहे आता इथे जिथे आपल्याला जायचं होतं. ते बघा थोडं कमी पाणी आहे आणि खाली जायचं आपल्याला आता. थोडं सांभाळून जावं लागेल, नाहीतर पाय स्लिप झाला तर डायरेक्ट खाली जावं. पाण्याचा फ्लो कमी आहे, कालपासून पाऊस पण नाही आहे, पाण्याचा फ्लो पण कमी आहे जरा. इथून वरून येते, इथून पूर्ण खाली जात आहे, ते असं खाली जात आहे. अजून जवळ जाऊन बघूया आपण. इथून पण पाणी येते आणि हे थंडगार असं पाणी आहे, एकदम थंड आहे,
नॅचरल.
एकदम छान थंड पाणी आहे एकदम. हे बघा, हे खोल असू शकतं का?
नाही नाही, नॉर्मल आहे.
का इथून पाणी येतंय, इथून असं तिथून खाली जात आहे, तिथून पण पाणी येत आहे. छान असं आहे. इथे आंघोळ करण्याची मजाच वेगळी. थंड पाणी आहे खूप. हे बघा, हे दृश्य बघा, पाऊस आलाय. हे बघा पावसामध्ये, हे बघा काय दिसतंय ना, एकदम छान.
हा बघा, आपण आलो आहे जिथे खेकडे पकडणार तिकडे आपण आता आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो की खेकडे कुठे कुठे असतील, किती असतील, कितल्या साईजचे असतील, आपण ते सर्व दाखवूया. आणि इथे पांडवकालीन मंदिर पण आहे, ते पण तुम्हाला दाखवेन. आपल्याला जायचं आहे बघा इकडे. तर मित्रांनो हे बघा, हा जो एरिया आहे, जो ओसाड दिसतोय तुम्हाला, हा ज्यामध्ये पूर्ण पाणी भरलंय, हे बघा ते फूडपर्यंत, तिथे खेकडे असतात आणि मासे असतात. तर आम्हाला दाखवतो की कुठल्या साईजचे खेकडे मिळतील. आता मी पण पहिल्यांदाच करणार आहे, बघूया आता कुठल्या साईजचे मिळतात आपल्याला. चला पुढे दाखवतो. आपण आलो आहे आता इथे खेकडे पकडायला. इथे बरेचसे खेकडे वरती आहेत, पण ते बिळाच्या जवळ असतात आणि जसाही आपला आवाज ऐकला तसे ते बिळात लगेच जातात, म्हणून जरा प्रॉब्लेम होतो आपल्याला पकडायला. पण बघूया, आपला एक भाऊ आला आहे, खेकड्या मास्टर आहे तो. तर समोर आहे बघा, हा छोटा खेकडा आहे, आपण पकडण्याचा प्रयत्न करूया त्याला. पण हे बिळाच्या जवळ असल्यामुळे ते लगेच बिळात जातात, आपल्याला पकडता येणार नाही. जसा आपण जवळ जाऊ आवाजाने तो बिळात जाईल, तो बघा. तर आपण ट्राय करतोय खेकडे पकडण्याचा. जर आपल्याला दिसला वरच कुठे तर आपण नक्कीच पकडूया. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल तो बघा, तिथे एक आहे, इथे एक होता. जवळपास खेकडेच खेकडे आहेत. तिथे पण एक आहे, तिथे एक आहे.
हॅलो गाईस, तर आम्ही खेकडे शोधतोय आणि आव्यातल्याला वाटतंय खेकडा दिसलेला आहे. छोटा आहे पण बघूया तो पकडतोय का त्याला. हा, आणि फायनली पकडलेला आहे.
तर मित्रांनो आपल्याला एक छोटा खेकडा मिळालेला आहे. ते काही एवढ्या साईजचे आहेत. ठीक आहे, बघा केवढ्या साईजचे आहेत ते बघा. आपल्याला एवढ्याच साईजचे मिळतात, जेणेकरून आता पाऊस लवकर आलाय तर हे खेकडे आहेत ना आता वरती आलेत, ते अजून मोठे पण नाही झालेत. काही खेकडे जे मोठे आहेत ते बिळाशी असतात, ते लगेच बिळात जातात. मी तुम्हाला सहज पकडून दाखवलाय की आपण खेकडे पकडायला आलो तर आपल्याला एवढ्या एवढ्या साईजचे खेकडे आता मिळत आहेत. तिथे आपले काही आहेत बंधू आहेत, ते पण खेकडे पकडतात तिकडे, ते पण खेकडे पकडायला झालेत. आपण पण आता बघूया आपल्याला काही मोठं मिळत असेल तर आपण मोठं खेकडे बघूया आता मिळतात का. आता याला आपण रिलीज करतो. बघा कसा बाईट मारतोय तो, बघा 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 कसे बाईट मारतात ते. आता याला आपण रिलीज करूया, बघूया मोठा खेकडा आपल्याला मिळतो काय. सोडून टाकूया आपण.
तर तुम्ही बघताय कसा पाण्यामध्ये चाललाय तो. प्रत्येकाला आपला जीव हा मोलाचाच असतो.
बघा छोटा खेकडा बघा किती ह्याच साईजचे खेकडे आपल्याला सर्वीकडे मिळतात. ह्याला पण आपण पकडूया, तो पळायचा प्रयत्न करतोय तो. हा बघा,
आव्याला छोटी खेकडी पकडण्यामध्ये माहीर आहे.
हे बघा ह्याच साईजचे खेकडे आहेत.
गाईस, तर तुम्ही बघताय की वळगणीचे मासे आपल्याला इथे दिसलेले आहेत. सगळी माणसं त्यांना शोधतायत, बघूया आपल्याला भेटतायत का.
तर तुम्ही बघताय इकडे मासे पकडतात वळगणीचे आणि फायनली आपल्याला एक मासा भेटलेला आहे. गाईज बघताय तुम्ही कोकणामधले वळगणीचे मासे कसे पकडले जातात. आम्हाला तो दिसला होता इथे, पण आता अचानक तो गायब झालेला आहे. हा तुम्ही बघताय तर आपल्याला तो मासा भेटलेला आहे. माशाला मारलं पण तो अचानक गायब झालेला आहे.
तुम्हाला मी दाखवतो आपल्या गावाची सुंदरता. तुम्ही समोर बघू शकता, तिकडे बघा कसे धुके पडले ते बघा. तुम्ही बघू शकता तिकडे किती धुके पडले, किती छान वाटतंय. जेवढं कॅमेऱ्यात तेवढं सुंदर दिसत आहे ना, तेवढं ते डोळ्याने बघताय तुम्ही. हे बघा आता इकडे ना हे जे पूर्ण ओसाड पडलं ना, तिकडे आता शेती होणार आहे. काही महिन्यामध्ये पूर्ण इथे हिरवळ तयार होणार आहे पूर्ण. हे जेवढं दिसतंय ना पूर्ण इथे शेती होणार आहे पूर्ण. इथे माझा भाऊ आहे, तो उभा आहे, तो माझा भाऊ आहे. हे आपलं मंदिर आहे हनुमानाचं आणि तुम्हाला दाखवतो तिकडे मंदिर आहे ते समोर पांडवकालीन मंदिर आहे. ते आपण जाऊया, त्याचे पण व्हिडिओ बनवू आपण, तुम्हाला नक्कीच त्यामध्ये दाखवेन मी. आपण आता जातोय पांडवकालीन मंदिर, जे तुम्हाला सांगतो की हे पांडवकालीन मंदिर आहे, तर तुम्हाला पण दाखवतो, जवळून बघूया आपण. हे तुम्ही बघत असाल ते बघा, ते समोर जे आहे ते मित्रांनो पांडवकालीन मंदिर आहे. तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो मी ते. तर मित्रांनो हे आहे पांडवकालीन मंदिर आणि त्याच्या ठीक बाजूला मित्रांनो आहे तलाव. तुम्हाला दाखवतो ते तलाव दाखवतो मी तुम्हाला. पावसामुळे ते आता भरलंय, ते खूप छान आहे. त्याचं पण बांधकाम चालू आहे तलावाचं, जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला मी. हे बघा ह्याचं पण बांधकाम चालू आहे. आणि मागे बघा फक्त ग्रीनरी आणि ग्रीनरी. आणि हे जे मंदिर आहे मित्रांनो पांडवकालीन आहे, त्याला आता कलर करण्यात आलेला आहे आणि खूप सारी लोक येतात तिथे दर्शनासाठी, फिरण्यासाठी खूप सारी लोक येतात तिथे. आपण आलो आहे आपल्या गावच्या टाकीवरती. ही टाकी फक्त पावसाळ्यात भरते, मला दाखवतो जाऊन पुढे कशी दिसते ती. ही आहे आपली गावची टाकी आणि हे माझे सर्व भाऊ आहेत. आहे मयूर, आहे आर्यन आणि आहे निशांत. तर ही बघा मी ते आपल्या गावातली टाकी आहे. आम्ही लहानपणी ते खेळायचो, आंघोळीला यायचो, पोहायला पण यायचो.
पोहायचो, पोहायला इथे शिकलो.
गावातली ती विहीर तिथे आहे, मी तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन, ती पण भरली असेल. तर पण आलो आहे आपल्या विहिरीच्या इथे आणि तुम्हाला दाखवतो पाणी किती आहे ते. हे बघा,
मयूरदासाठी दाखव, मयूरदासाठी इथे केलेला पाणी प्यायला.
हे बघा,
हे दाखव,
पाणी खूप गढूळ झालंय.
हे आपल्या विहिरीचं पाणी एवढं एवढं आहे, भरलेलं आहे.
मयूरदाला पाणी प्यायला गेले.
आहे अं, गुरांसाठी आहे, बैल गाय जे पण येतात ते इथे पाणी पितात.
म्हैस म्हैस ही दाखव, म्हैस ही ही म्हैस
हे बघा, हे बैल आहेत ना, ते हे बैल आहेत ना, त्यांच्यासाठी हे पाणी पिण्यासाठी केलेलं आहे.
नवशीतली गाय.
पूर्ण घे त्याला, पूर्ण समोर.
तर मी आपल्याला भेटला आहे हा किडा, नैसर्गिक किडा, बघा पानासारखा दिसतोय.
अगदी ओळखण्यात पण येत नाही.
आणि हा मी पण पहिल्यांदाच बघतो मी. तर मी आपण एवढ्या भर उन्हामध्ये आता क्रिकेट खेळून चाललोय नदीवरती आंघोळ करायला. तिकडची धमाल तुम्हाला दाखवतोच. आणि हे बघा, हे बघा गावी पाऊस पडल्यावरती सर्वीकडेच हिरवळच हिरवळ. ग्राउंड पण आहे खेळण्यासाठी, मोठं ग्राउंड आहे क्रिकेट खेळण्यासाठी, ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर हे बघा, हे ग्राउंड आहे, तुम्हाला सांगत होतो, हे आहे क्रिकेट खेळण्यासाठी ग्राउंड. मंदिर आहे, हनुमानचं मंदिर आहे. आपण त्या दिवशी इथून गेलो होतो क्रॅब्स आणि फिशिंगसाठी. हा तो रोड आहे. आणि मित्रांनो ते समोर जे आहे ना तिथेच नदी आहे. आता तुम्हाला क्लोज जाऊन दाखवतो. तर आपण पोहोचलोय आता नदीवरती, तुम्हाला दाखवतो नदी कशी आहे आणि आता माझे जे मित्र आहेत, माझे भाऊ आहेत, ते कसे मजा करणार ते तुम्हाला दाखवतो आता. ही बघा नदी इथे, हे बघा इथे आहे, ही नदी आहे. आता ह्याच्यामध्ये पोहणार आहेत. तर आता आपले भाव सर्व उतरले आहेत नदीमध्ये. आता एक एक जण सूर टाकणार आहे. चला लवकर, चला लवकर, चालू आहे, चालू. चला एक एक जण सूर मारणार आता. ए चला तुम्हा तिघांनी पण चला लवकर. ते मार, चल लवकर. थांब थांब, चल चल लवकर.
अरे चल, लागलंय ना, मजबूत लागलंय.
चल तू बाकी आहेस, लवकर मार. चल मयूर लवकर. ही बघा काय मजा करतात ती लोक. तो बघा एक जण तिथे बसलाय. आपण पण टाकू एक सूर मारूया आपण पण, आणि तिकडे जाऊया, इथून तिकडे आपण पण जाऊया. मस्तपैकी सूर मारूया, कोणाला तरी सांगूया शूट वगैरे करायला.
Once more! Once more! Once more!
वाह, क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय।
पॅन्ट खाली येते रे माझी.
पहिला.
अरे आवाजा पॅन्ट खाली येते.
तर आपण उद्या जातोय मुंबईला. आज आपला शेवटचा दिवस आहे गावी. मुंबईला गेल्यानंतर ही व्हिडिओ एक दोन दिवसामध्ये येईल. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि जर नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओसाठी.